Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
भारतीय सैनिकांच्या सन्मानात पुसद येथे तिरंगा रॅलीचे आयोजन संपन्न. पुसद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अंदाजे साडेनऊ वाजता भारतीय सैनिकांच्या सन्मानात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन सर्व सामाजिक, राजकीय आणि धार्मिक संघटनेच्या वतीने करण्यात आले होते. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या विरुद्ध भारतीय सैनिकांनी मोठे बलिदान देऊन दहशतवादी हल्ल्याचा बदला मोठ्या वीरतेने घेतला आहे. आपल्या जीवाची काळजी न करता भारतीय निष्पाप बळी गेलेल्या नागरिकांना ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून न्याय मिळवून दिला आणि पाकिस्तान या देशाला जशास तसे उत्तर देऊन धडा शिकवला. भारतीय सैन्यातील सोफिया कुरेशी आणि त्यांचे सहकारी यांचा देशभरात कौतुक करून तिरंगा रॅलीच्या माध्यमातून सन्मान करण्यात येत आहे. आणि एकीकडे भारतीय जनता पक्षाचे नेते आपल्या देशाच्या वीर सैनिकांच्या भावना दुखावून त्यांचा अपमान करीत असले तरीही देशभरातील जनता त्या वीर सैनिकांना सलाम करीत आहेत, हे विशेष. पुसद येथे सर्व राजकीय, धार्मिक आणि सामाजिक संघटनेच्या वतीने पुसद येथे भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर मोहम्मद नदीम यांच्या नेतृत्वात देशभक्ती गीतं आणि वंदे मातरमच्या जयघोषाने परिसर दुमदुमले होते. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येत देशप्रेमी उपस्थित होते.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.